आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
Parbhani जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणं, जीविताला धोका निर्माण होईल असं कृत्य करणं व सार्वजनिक ठिकाणी घातक शस्त्रास्त्रासह गैरकायद्याची मंडळी जमवून दंगा करणं आदी कारणांमुळे जिल्ह्यातील दोन सराईत गुन्हेगारांना पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश आज 3 मे रोजी काढले आहेत. कोतवाली पोलीस ठाण्याअंतर्गत शेख फारूक व श्याम दर्शनकर हे दोघेही राहणार साखळा प्लॉट हे कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये खुनाचा प्रयत्न करणं, गंभीर दुखापत करणं या आणि इतर गुन्हेगारी टोळीविरुद्ध पोलीस निरीक्षक यांनी महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये हद्दपार करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांकडे पाठवला होता. त्या प्रस्तावाची चौकशी होऊन या दोघांनाही 1 वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी आज काढले आहेत. एकता आणि बंधुतेचा संदेश देत महाराष्ट्रातील जनतेची मनं जोडण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं परभणी जिल्ह्यात सद्भावना पदयात्रा आणि संविधान बचाव रॅलीचं आयोजन उद्या 4 आणि 5 मे रोजी करण्यात आलेलं आहे. उद्या सकाळी नरसिंह पोखर्णी येथून या पदयात्रेचं प्रस्थान होईल. तर या पदयात्रेला प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे उपस्थित राहणार आहेत. सकाळी 8 वाजता नरसिंह पोखर्णी इथं ध्वजवंदन होऊन या पदयात्रेला सुरुवात होईल. तर शिंगणापूर फाटा इथं सकाळच्या टप्प्यातील यात्रा थांबणार आहे. रोकडोबा मंदिर इथं दुपारच्या भोजनाची आणि निवासाची व्यवस्था करण्यात आली. तर 4 वाजता दुसऱ्या टप्प्यातील पदयात्रा तरोडा नाका येथून सुरू होऊन या यात्रेचा दुसरा टप्पा माहेर मंगल कार्यालयात संपणार आहे. माहेर मंगल कार्यालयात पदयात्रींच्या रात्रीच्या भोजनाची आणि निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. तर 5 मे रोजी सकाळी 8 वाजता दुसऱ्या दिवशीची यात्रा राजीव भवन शनिवार बाजार येथून सुरू होईल आणि त्या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या मार्गे ही पदयात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे अक्षदा मंगल कार्यालयात पोहोचेल. त्यानंतर दुपारी 12 वाजता अक्षदा मंगल कार्यालयामध्ये सद्भावना संविधान बचाव सभा होऊन यात्रेचा समारोप होईल. पूर्णा तहसीलदारांनी पकडलेला अवैध वाळूचा टिप्पर जबरदस्तीनं घेऊन जात तहसीलदारांची कॉलर पकडून दमदाटी करणं टिप्पर चालक आणि मालकाला चांगलंच महागात पडले. जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती KFM Khan यांनी या दोघांना प्रत्येकी 6 महिन्याचा साधा कारावास अशी शिक्षा ठोठावली आहे. पूर्णेचे तत्कालीन तहसीलदार श्याम मदनूरकर यांनी कानडखेड शिवारामध्ये गोदापात्रातून अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणारा टिप्पर पकडला होता. या प्रकरणी 29 जानेवारी रोजी पूर्णा पोलीस ठाण्यात फिर्याद देखील दिली होती. अवैध वाळू वाहतूक करणारा टिप्पर पकडल्यानंतर चालक राजू जटाळे आणि मालक राजू सोळंके यांनी तहसीलदार मदनूरकर यांच्याशी हुज्जत घालत नगर परिषदेच्या डम्पिंग ग्राउंडवर टिप्पर रिकामा केला. टिप्पर मालक राजू सोळंके यांनी तहसीलदाराची कॉलर पकडत धक्काबुक्की करून टिप्पर जबरदस्तीने घेऊन गेले.
या प्रकरणात सरकार पक्षाच्या वतीनं 9 साक्षीदार तपासण्यात आले. तदर्थ जिल्हा व सत्र न्यायाधीश KFM Khan यांनी सर्व साक्षी पुराव्याचं अवलोकन करून 2 मे रोजी आरोपी राजेश साळुंके व राजू पाटोळे या दोघांना कलम 353 अन्वये दोषी ठरवून प्रत्येकी 6 महिन्याचा साधा कारावास अशी शिक्षा ठोठावली.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पाथरी नगर परिषद अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना सन 2023-24 ते 2025 अंतर्गत एकूण 547.47 लक्ष निधीचा पाथरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम व संबंधित अधिकाऱ्यांनी कोट्यावधी रुपयाची शासनाची फसवणूक केल्या प्रकरणाची चौकशी करून या दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पठाण हमीद खान शेरखान यांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आयशर टेम्पोमध्ये 12 जनावरे निर्दयपणे डांबून त्यांची वाहतूक करणाऱ्या तिघांच्या विरोधात शनिवारी पहाटे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यामध्ये टेम्पोसह 9,80,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. श्याम उदावंत हे 2 मे रोजी रात्री 10च्या सुमाराला मित्रासमवेत परळी नाका इथं असताना आयशर टेम्पो क्रमांक MH 28 DB 4944 मध्ये जनावरांची वाहतूक होत असल्याचा संशय आल्यानं त्यांनी हा टेम्पो थांबवून पाहणी केली. त्यामध्ये 12 बैल अत्यंत निर्दयपणे व क्रूरतेने डांबून वेदना होतील अशा पद्धतीनं दोरीनं बांधून विक्री करण्यासाठी वाहतूक करत असल्याचं दिसून आल्यानं उदावंत यांनी जनावरांना भरलेला आयशर टेम्पो चालक व किन्नरसह पोलीस ठाण्यात आणला. यामध्ये अंदाजे 4,80,000 रुपये किमतीचे 12 बैल व 5 लाख रुपये किमतीचा आयशर टेम्पो असा एकूण 9,80,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिंतूर शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अवैध दारू विक्रीसाठी नेत असलेलं वाहन पकडून त्याविरुद्ध गुन्हा दाखल न करता स्वतःचा आर्थिक फायदा करून घेऊन वाहन सोडून देणाऱ्या फौजदार चंद्रशेखर देशपांडे व महिला जमादार लीला जोगदंड यांना पोलीस अधीक्षकांनी निलंबित केलं आहे. निलंबित काळात त्यांना मुख्यालयी हजर राहण्याचे आदेश बजावण्यात आलेले आहेत. 31 मार्च रोजी रात्रीच्या सुमाराला वाहनात अवैध दारू नेत असल्याची माहिती मिळाल्यावरून देशपांडे आणि महिला जमादार जोगदंड हे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले असता त्यांनी वाहन क्रमांक MH 02 BJ 4509 मध्ये निशांत जयस्वाल हा अवैध दारू नेत असल्याचं दिसून आलं. यावेळी फौजदार देशपांडे व जोगदंड यांनी पोलीस कर्मचारी नामदेव धोत्रे व बाळकृष्ण कांबळे यांना निशांत दारू पिलेला आहे का नाही हे चेक करण्यासाठी पोलीस ठाण्यातून मशीन घेऊन या असं सांगितलं आणि स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी निशांत जयस्वाल याच्याशी हातमिळवणी करून दारूनं भरलेलं वाहन सोडून दिलं. पोलीस अधीक्षकांनी चौकशी करून अहवाल पाठवण्याचे पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांना आदेश दिल्यावरून त्यांनी दाखल केलेल्या अहवालावरून पोलीस अधीक्षकांनी फौजदार देशपांडे आणि जमादार लीला जोगदंड यांना निलंबित केलं आहे. गोसेवक दत्ता पहारे माता इंद्रायणी गोशाळा हे 1 मे पासून गोरक्षणाची जमीन गोरक्षणासाठी द्यावी या मागणीसाठी उपोषणाला बसले असून त्यांची मागणी अत्यंत रास्त आहे. त्यामुळं त्यांची मागणी मान्य करून त्यांचं उपोषण सोडवावं, अन्यथा 6 मे पासून सर्व गोशाळा चालक गोमातेसह आंदोलन करतील असा इशारा निवेदनाद्वारे जिल्हा प्रशासनाला देण्यात आला आहे. निवेदनावर नवोदय रामकृष्ण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था इटोलीच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. हिंदवी सूर्यवीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा भव्य अश्वारूढ पुतळा व उद्यान शासकीय मंजुरी 25 वर्षापूर्वी मिळालेली असून आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं काम सुरू झालेलं नाही. हे काम तात्काळ सुरू करण्यात यावं अशी मागणी अखिल घिसाडी समाज महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. परभणी तालुक्यातल्या दैठणा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य सुविधांचा बोजवारा उडाला आहे. 2 मे रोजी काही नागरिक तपासणीसाठी तिथं गेले असता त्यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी बीपीचं यंत्र खराब झाल्याचं सांगितलं. या प्रकारामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रात आलेल्या रुग्णांना रिकाम्या हाताने परत जावं लागलंय. तर रुग्ण घरी जात असताना त्यांना बीपीचा त्रास होत होता, त्यामुळे येथील काही रुग्णांनी खाजगी रुग्णालयात जाऊन त्यांची तपासणी केली. मोबाईल चोरून बँक खात्यातील रक्कम फोनपेच्या माध्यमातून हडप केल्याप्रकरणी अटक केलेला आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन चारठाणा पोलिसांच्या कोठडीतून फरार झाल्यानं एकच खळबळ उडाली होती. तर 24 तासाच्या अथक परिश्रमानंतर या आरोपीला मानवत तालुक्यातल्या किन्होळा शिवारातून पुन्हा पकडण्यात गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला यश आलंय. रावा येथील शेख मुसा हे घरासमोर झोपले असताना त्यांच्या खिशातला मोबाईल चोरून त्यांच्या खात्यात असलेली 51,917 रुपयाची रक्कम फोनपेनं परस्पर काढून गेल्याची घटना घडली होती. गुन्हा दाखल झाल्यानंतर चारठाणा पोलिसांनी आरोपी रामा घोगरे याला ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याच दिवशी न्यायालयासमोर उभं केलं असता 3 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. चारठाणा पोलीस ठाण्यात कोठडीत असताना रात्री 8च्या सुमाराला पोलीस कोठडीतून त्यानं पलायन केलं. तर 24 तासानंतर गुरुवारी रात्री 10:30च्या सुमाराला त्याला मानवत तालुक्यातल्या किन्हाळा येथील एका आखाड्यावरून ताब्यात घेण्यात आलंय.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
ताडकळस पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध रेती वाहतूक करणाऱ्यावर धडक कारवाई करून 11,36,000 रुपयाच्या मुद्देमालासह टिप्पर व ट्रॅक्टर जप्त करण्यात आले आहेत. ताडकळस पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध आज गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
ठाण्याच्या हद्दीतील नवीन निळा इथं अवैध रेतीची वाहतूक होत असल्याची माहिती ताडकळस पोलिसांना मिळाल्यावरून शनिवारी दुपारी 1:30च्या सुमाराला महागाव येथील पूर्णा व गोदावरीच्या संगमावरील नदीपात्रात अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईत परमेश्वर सूर्यवंशी यांच्या ताब्यातील टिप्पर क्रमांक MH 20 BT 3625, Mundaji Suryavanshi यांच्या ताब्यातील ट्रॅक्टर ट्रॉली क्रमांक MH 38 C 1459 तसंच योगेश सूर्यवंशी यांच्या ताब्यातील टिप्पर क्रमांक MH 12 FZ 7943 तर ट्रॅक्टर चालक ऋषिकेश डुबे याच्या ताब्यातील ट्रॅक्टरसहित अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवरील वाहनासहित असा एकूण 11,36,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सम्यक क्रांतीचे उद्गाते तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती त्रिविध पावन बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं भव्य देखाव्यासह बुद्ध संदेश मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं असून समन्वयक म्हणून ॲडव्होकेट चंदना टोपे, सुमित्रा लजडे, प्रज्ञा सुगंधे, प्रियंका येंगडे, ज्येष्ठ बोधाचार्य भानुदास साबळे, अशोक कांबळे, गौतम भराडे, बिट्टू दातार यांची तर समन्वयकपदी विजया हिवराळे यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती धम्ममैत्री संवाद अभियानाचे संजय बगाटे व कचरू गोडबोले यांनी दिली आहे. परभणी तालुक्यातल्या बोबडे टाकळी इथं तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष रोहिदास बोबडे पाटील यांचे मित्रमंडळ व टाकळी बोबडे गावकऱ्यांच्या वतीनं तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब रेंगे पाटील व नूतन युवक काँग्रेस अध्यक्ष अमोल जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुहास पंडित, प्रदीप सोनटक्के, शजी अहमद खान, कैलास टेकाळे, रमेश लाड, प्रताप रेंगे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये 2 मे रोजी नेत्रदान जनजागृती कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आहे. राज्यपाल तथा कुलपती CP Radhakrishnan यांच्या संकल्पनेनुसार मृत्यूनंतर डोळे दानाच्या महत्त्वाच्या विचारसरणीला जनमानसात रुजविण्यासाठी आणि जनजागृतीसाठी विशेष मोहीम राबवण्यात येते. या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या अध्यक्षतेखाली आरोग्य केंद्र व विद्यार्थी कल्याण अधिकारी कार्यालयाच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या विशेष उपक्रमात परभणी येथील सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ विजयसाई शेळके यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी doctor Bhagwan Asewar, doctor Syed Ismail, doctor Rajesh Kshirsagar, doctor Jaya Bangale, doctor Rahul Ramteke, doctor Rajesh Kadam, doctor Shripad Gaikwad यांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमधून इयत्ता 5वी व 8वीच्या विद्यार्थ्यांना नवोदय शिष्यवृत्तीसारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी भक्कम होण्यासाठी अनोखा प्रयत्न 2 मे पासून उन्हाळी सुट्टीत सुरू झाला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या संकल्पनेनं व प्रेरणेनं जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी सुनील पोलास, डायटचे प्राचार्य विकास सलगर यांच्या मार्गदर्शनामध्ये जिल्ह्यातल्या विविध शाळांमधील स्पर्धा परीक्षांची नियमित तयारी घेणाऱ्या निवडक तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांच्या कोर टीम तयार करण्यात आलेल्या आहेत. परभणी शहर महानगरपालिका प्रभाग समिती क च्या सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे व मुख्य स्वच्छता निरीक्षक मेहराज अहमद यांच्या नियंत्रणात स्वच्छता निरीक्षक प्रल्हाद देशमाने, त्यांचे मुकदम, सफाई कर्मचारी यांच्या पथकानं प्रभाग 5 मध्ये मारुती मंदिर परिसरातील कचराकुंडी बंद करून तिथं सुशोभीकरण केलं. या अनुषंगानं आयुक्त धैर्यशील जाधव यांनी परिसरातील नागरिकांनी स्वच्छतेसाठी स्वच्छता कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं असं आवाहन केलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.